प्रश्न नाक रोजून मार मग छोड रोजू.
वा.
मारी एकही वाते कोणती को.
आहा.
मग मार पेले चान्सेम को तो बाई सोये गुणीरो धडो मंडोच.
हा. कथेन पडिये चोर.
बाई सोये गुणीरो धडो मंडोच कतेन पडिये चोर.
हा. हा. वा.
सो म्हणजे काही या आपलो श्वासोश्वास चाल रोजो को.
हा. वा.
बाई धडेर ऊपर वखरा येन दी परमान दिने आपण गोरमाटी येनच के दिने वखरा आणि टोकणो येनच के लाग.
हाव. हा. हाव. हाव. के लागणी.
हा दस गुगरा लागे छ
हा. हा.
नऊ द्वार छ दावो भगवान मालम छ दावो केनी मालम छे नी दावेर मेळत लागो कोणती कतेन पडिये चोर.
हाव. आहा. हाव. हा.
हाई मेन मुद्दो रे को
हाव.
मन क्या आछे कर्म कीधो तो जीव ये ज्ञान इंद्रिय सामून जावच
हा. हा. वा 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 वा.
आणि भला कर्म कीधो तो कर्म इंद्रिय सामून जावच.
हा. जाऊच हावनी.
विभीषण भिया आछे करो एवढीन जावच भला किधर हेटेन जावच.
हा. वा. हा.
हा महाराज आबाल कोणी
हावनी. हाव.
कोऊ ग्यारह जणी.
हा.
अरे भक्ती छनी रे भक्ती रे अर्चन विर्चन वो भक्तीर गुण छनी रे
हा.
दी भजन आई नी भडा.
हा. तरी वचक.
हुशार ज्ञानी रोय तो तो आंगळ आंगड्याच मार प्रश्नेर उत्तर दे द्यावं तो तू.
हावनी.
मको ससरेर पेटेम जपरो जमाई
हा. छोरी केरी करू काय.
येरो का कोणी को तू का कोणी को आबाल को मन मनु राजार परिवार क मनु राजारो परिवार क.
आहा. आहा. येरो आईने कसेन किया. हा. परिवार क. हा.
हा करण भजन को भिया काही
हावनी. हा. काही. हा.
ए भाई भाई में
वा वा.
ए झगडो मातोता सोके भेले ती घर नाचोता येन देखन जग हसो छनी रे भाई
ए भाई भाई
ए
सोने मेले रो
येन देखन जग हसो छ. ए भजन को भाई भाई झगडो मचोच सोके भेने ती घर नासोच येन देखन जग हसो जग करण ए भाई भाई में झगडो मचो
हव. मचोच. हा. जग हसवच. हा.
ए शोके
भेदे रो तेन हासो
ये ना देख
कन जग हासो
ए दिराणी देखो मनु राजाने
वावो
निवृत्ती परवर्ती देखो जन ये वाटे कळत काही निरा.
ए भाई भाई रो झगडो माथो
ए शोके भेद
भेदे रो जग हसो जग हसो
काय को भजन भाई भाई ती झगडो मचोच सोके भेने ती घर नासोच येन देखन जग हासो जग.
काही हा जग मचोच हा हाव हा काही
हा करण ए पण कुर्ते निवराती छोरी देखनी रांगाले मा
बोल बोल
भाई कुळ सोवन पाटुंबा देन
वा वा
ओ भाई रो नाम के देसानी रा.
ए भाई भाई रो झगडो माठो
ए
ए सोके भेदे रो जग फसो कोणाचे कन जग हसो
ए महाराज भिक्खू महाराज तोने एक जनारो प्रश्न कोणी आयो आणि वर उत्तर दिनो कोणी तू मारो कोणसो जन गीत लिहितो तो
हा आहा हा कुडसोरे गो हा
पाच तत्वेरो भुर्या येरसारू चार चोर जपरेच का लागो काही
हा चार चोर जपरेच
वो चार चोर के जाऊ छु काम क्रोध मद मच्छर ये चार चोर भ्या.
हा हा हावनी हा काही र हा
हा उतराच कोणी भजन को ए भाई भाई मा झगडो मातो ए सोके भेने दिए घर नासो ए ना देखना जगा ए वो बाई न देख छोरा बिरे ना
वा वा
काम तोर दम दम चर बिजन दम अहंकार पाच छो छोरा ले नानी रा.
बोल. ए भाई भाई रो झगडो माथो ए सोके भेदे ते तेरे हासो ओ देखन जग हसो
ए हो ओ बाईन छो छोराच कुळा छोराच मोह काम क्रोध दम मच्छर आणि लोभ ये छो छिचा पर छो बाईन.
हावनी. हा. वाह. हा. वाह. हावनी.
हा आजी छोरी छो ना ए छोरी देखाओ तो याची रे ना
हा. छनी. बोल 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 बोल.
आकाश जाओ कल्पना भेना
वा वा बोल.
इच्छा वासना भ्रांती होनी रा.
ए भाई भाई रो झगडो मातो था
ए
ओके भेदे दी गए हसो था
हो ना
देखना जग हसो
ए भिका महाराज वनिय छो छोरीच कोणी काय ओतराज कोणी प्रकृती बालबच्चा देखा मनी मनु राजारो तेवीस मनक्यारो परिवार छ.
हा. छनी. हव. हा. वा. हा. छनी.
हा तेवीस मनक्यारो कोणी काय ओतराज कोणी ए भाई भाई मा झगडो मा दोता ए सोके
हव. हा. हव. काय रे? भेदे रो जग हसो था ओ देखना जग हसो था.
ए प्रकृती देख बाल बच्चा रे ना
वा वा
भाव राग देख विचार देना गोदा गोता ते मनिरा
बोल बोल. ए भाई भाई रो झगडो मातो था भेदे तू जग हसो था ओ देखना जग हसो तेरा.
ए सोके ओ बाईन पाच छोरा ओ कुळस कुळस भाव वैराग ज्ञान विचार आणि बोध हे पाच छिचा पर उतराज कोणी आजी छोरीच भी आव ना आजी छोरीच ए छोरी दया दे कशा बिले ना भक्ती शांती ओ तोई भळे ना चार छोरी वेती ती भाई नानी रे.
हा. कुणस रे? कुणस? हा. हव. काय रे? हा. छोरी छ. हव. बोल बोल. ए भाई भाई रो झगडो मातो खा ए सोके भेदे सो जग फसो था कना जग हसो तेरा.
हा करताळी भिया आबाल महाराज को काही हाय दही रूपी खेतेर धंदो करणू लागत.
हा. केला गो. हा. हव.
आणि भिकू महाराज तार कतरा तरी युट्यूब वच भजन रे भडा तम भजन बदलाव रे भजन आहे देश निकच कतरा तरी युट्यूब वच भजनच वच भजन
हाव. हावनी. आणि भजन आहे दोन्ही कचू. हा. हा. ये तांडेम बोलतो वो तांडेम आहे दोन्ही करण केरोज.
काय बोलायची भडा तू.
हा.
अरे अरे
हव.
मतो है नु
हा.
करण भजन को ही साडेतीन हातेरो खेत हाय पडीक छ.
हव. काही. हा. हव.
येन काही काही लागत देख येर मशागत करेन करण भजन को दादा तारो खेत पडी का पडो रो
हा. हवनी. हा. काही. वा वा.
जुपल नगरेन काढल कुंदान पच पिकाल मालिक मोती निरा
दादा तारो खेत पडित पडो वेरो
जुपल नगर
अरे ना कुंदो ना
काढल कुंदो पच पिकाल मालिक
नमो
भजन को दादा तारो खेत पडीक पडो वेरो जुपल नागरेन काढल कुंदान पच पिकाय माणिक मोती.
हा. रो. आ. हव. वा.
हाई भजन मार कोणशी युट्यूब एम दकाळ रे मारो दकाळ
हाव. देख.
दकाळ एखादी भजन छ काय मा म्हणजे भजन बोलो छु ओ एखादी तरी युट्यूब एम छ काय बोलो बालो भजन बोल रो छु काय
आहा. हा. आहा.
नाही भ्या ढेबेजेवाळा भ्या बराबर छ मुंडी हलारो छु करेल काय को भजन दादा तारो खेत पडी का
हा हा. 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 काही. पडित पडो वेरो
जुपल नागर
रे ना कुंदो ना कालमानी
काढल कुंद पच पीक ए मन बोनेरी रे जोडी जुपान
वा वा.
विवेक रूपी वा करले ना
ए बोल बोल.
धंदो कर भाडा तारे खेते नारी रे
ए दादा तारो खेत पडित पडो वेरो
जुपल नागर
नगरे ना कालरा कुंदो ना कालमानी नमो ते
काढल पच पीक ए मन बोन रे जोडी जुबान
वा वा वा.
विवेक रूपी वा करले ना कर कर तारो धंदे नाही रे
बोल बोल. ए दादा तारो खेत पडित पडो वेरो
जुपल नागर
बाला नगरे ना कुंदो ना कालमानी नमो ते
काढल पच पीक ए मन पवनेरी जोडी झुपला विवेक रूपी वखर लेला आणि खेतेर मशागत कर रे.
हा वा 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 करलं रे हवनी
हा पच माणिक मोती माणिक
हा मोती
ए वैराग्य रूपी अंगार लेना बाळ न करे काडी कचरे ना काम कर रे खेते मानिरा.
ए दादा तारो खेत पारिता पाडो रो ए सुपाला नगरे ना काडल कुंदो ना ए मापी काल माने कमो तेरे
ए हाताले वाळे लागिया पेरे ना
वा वा वा
कुणसो लायची बडा तास काढे ना येन काढला तारे खेते मानिरा.
ए दादा तारो खेत पारिता पाडो रो
ए
सुपाला नगरे ना काडल कुंदो ना ए मापी काल माने कमो तेरे
ए सोमना मेरो बीजले ना
वा वा वा
ए ओम रूपी रे टिपन लगाने येन शांती दिवार लगा रे.
ए दादा तारो खेत पारिता पाडो रो
ए
पाला नगरे ना काडल कुंदो ना ए मापी काल माने कमो तेरे
पद ए सोम ब्रह्म झाले ना
वा वा वा
ओम रूपी टिपन लेना मुठी पकड कुळसी पकडे तिरा.
बोल बोल ए दादा तारो खेत पारिता पाडो रो
ए
पाला नगरे ना काडल कुंदो ना ए मापी काल माने कमो तेरे
ए गुरु केरे मारे मुखे वालो.
वा वा वा.
हरिभजने रे लगाए ताळो.
बोल बोल.
गुरु हाक मारो न निरा.
ए दादा मारो खेत पडी पाडो वेरो
बला
नागरे ना रकुदो ना ये मापी काल मानिक मो ते डेरा.
काढाला ये ए हो ओमा मानसिंग राठोड, पोमा मानसिंग राठोड दोई भाई भाई समती. काय केला गो तू? पोमा राठोड, पोमा मानसिंग राठोड एरे समती एकावन्न रुपये भगवान सेवा भाई आशीर्वाद करतानी ये धंदे ना लागणू लागिय जन हमार ये देह मायाचे रोप तयार विय.
हा वा वा हव हा ये वेर हा हा कुणस हव हा काही केला गो.
कुळस रोप रोप कुळस हो. हा कुळस रोप छ जन्म को काही बळद पटेर हलियान माकड किदे चढावडी रे.
हा ए बळदे बिना निकळे नी गाडी.
वो बळद कुळस के रे ती भडा तो न आ दुसरोच भाडुळी सहदेव भाडुळी वाचरोची तू.
हावनी हा हा हावनी हा
आ घाट केर और अंग केर काहीतरी.
हावनी हा वारे वा हा
वरे ज्ञानी वाह भलामा चुकच मग. हा गोडंबी भलामा या असो छ काय शास्त्रीम कधी?
हव आहा आहा
हा छ जमेनी बाबा मराठवाडा वाचा हम मतोन को तो श्रीकृष्ण भगवान उपदेश कीधो.
हव हा हा हव
श्रीकृष्ण भगवान
सातशे रुपया किलो ती बकरीच कस.
श्रीकृष्ण भगवान बंड्या भ्या बिब्या भ्या बंड्या भ्याज नाम आगो छ बिब्या भ्या मग काय को श्रीकृष्ण भगवान
हव वरेच भाईरो नाम आहे पण दुसरे थोडी जायच.
हम्म चले गो बिचारा स्वर्गेन साधू मन के आछे मन के सूरत से किरत बिन पंखी उड़ जाए सूरज जाती रहे.
किरत कभी न जाए.
वो बंड्या बिहार चाल पकडन कतरा तरी झिलक्या तयार हुएस.
हा हा
वर તમાર નામ છે ને બીબા ભ્યા તમાર નામ મરગે બી તમ ચલે ગે તમાર નામ એ ભજને જતે તાણું ભજન ચાલીએ ને જતે તાણું ભજન વતે તાણું ઝીલક્યા તમાર હેનું વો ચાલે પાય ચાલે वसे काम करून जाऊ लागत.
हा ओ हा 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 हावदी हा
सूरत से किरत बिन पंखी उड़ जाए सूरज जाती रहे.
किरत कभी न जाए.
फटकेशी नाम आव गोरो आयो कोणी?
हाव आयो आयो हाव हाव कुणस हावनी
हा जन्म को ये तीन घाट कुळस ओ रांग चालेल रतो हा कोकडीन भला मान काय वाते खेची भडा तू.
हाव
हा
ओम लान घालव
हा ओम घालायची तू करण भजन को कोणी कळे रे हालियान ए
हावनी हा काही बोल बोल.
आवाज भरो वासळी बाय खरे गरुरे चलान मळमान माळेनी असे नागियाने पाणी माही पवारो धामणा गळेती खारो माओ.
वासळीना.
ए भजन को कोणी कळो रे हलियान नान आवाज भरो वासळी म
हा. वाह. वासळी मा.
खरे गरुरे चलान मळ मान मळेन असे नागियान
हा. वा.
पाळी माई पोरो धामणा गळे गळेती खारो अयंद ए धामणा फामणा तो हायनोच खुंदन चल जाऊ चुरमा एन असली कच असली Cobra cobra.
हा गळे मासळी ना. हवनी. हव. हा. हवनी.
हम्म लहर काही छोडो दका दवाखान्यावर गेटे ताणू जाय तुनी मग.
लागो की उतरेच नाही. हा. आहा.
हा मत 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 रे भडा भलामा फलामा असे काही भलामा चले घ्यायचं.
हव. हा. हव.
हा हम ओम ओन जको ओ माई हाय कराडी उचे ती दाबण भटी गेम घालाचा.
बरोबर. हा.
हा तेल पाडाचा मोर.
हा.
हा करण दिलेरो नांद करो डोमिया ना गेन रे असली ना गेना
हा. बोल बोल.
फुपर उठे रवे रे तहाल आवाज भरो वासळी.
वासळी मा.
ए खरे गरुरे चला मान मळेनिया ते लागिया पाळी माही पवारो धामणा गळे
गळे दिखारो मासळी
ए ए भजन को
हव.
कोणी कळो हलियान नान आवाज भरो वासळी
हा. वासळी मा.
खरे गरुरे चलान मळ मान मळेनी असे नागियान पाळी माई पोरो धामणा.
हा हाल. नाग्यान. कळे दिखारो मासळी न.
हा येन हायकच नाही कोबरा फुफरूट कोणी काय ए बळदेन मान मळा दोरा तोडा देना
हा. हव. हा. हवनी. हा. बोल बोल.
मळेनी असे कडे खाऊन
ए बोल बोल.
शेतारी बाई रे जहाल आवाज भर
लावाज भरो वासळी मा.
ए खरे गारुरे चलान मान मळेनी रे ए पाळी माई पोवारो धामणा गळे
गळे दिखारो माताली.
ए
बोल बोल.
बळदेना
आल.
पाटेरो दोरा तोडा तुझन ए कडबा खाऊ रवे रे चाल आवाज
बोल बोल. आवाज भरो वासळी मा.
आहे
अरे कोठे
बाबा.
पाणी माही पोर धामला गळे दिखारो मावली.
ए कोणी काय गण लागच गण सोगण सोगण म्हणजे एम श्वासोश्वास चालू जो हा ये सोगण तम काय केलं तो सोगण
गण लागच रे. हावनी. हव. हा. हावनी. आवाज कळो नागियान.
कळेनी ये नाग्यान कोणी हा कोणी करो रे हालियान आवाज भरो
हा. आवाज भरो वासळी मा. काणी माही कोणी नागियान.
पाणी माई
माही पोर धामला गळे दिखारो माचळीला.
गळे करताणी हो हो करण जनक हो काही हाऊज मुद्दो बोलू छु आपण काही तुका म्हणे देवाला गेलो देव होऊन आलो.
हा. काही केला गो. हव. काही. हा. वाह.
तुका म्हणे चौघाच्या खांदी गेलो आणि चौघाशी पुरून आलो.
हा. वाह.
हा करण करण को
हव. हा. काही.
तुका म्हणे चौघाशी पुरून आलो, चौघाच्या खांद्यावर गेलो.
हा. वालो. हा.
करण ही भजन आतकच काय चारे रे खांदे पर गोचू हा चारे ना पुराण आये चूरा चारे रे खांदे पर
हा. हवनी. काही केरोच. वा वा. ए पारा गोसो चारे ना पुराण आयो सुरा.
ना पुराण चारे रे खांदे
आमे पारा गोसो चारे ना पुराण आयो छोरा.
एक बेटो वेरो कांठे मा
वा वा.
एक बेटो वेरो नेतरे में
बोल बोल.
दूसरो हृदय मको
चारी ना पुराण आयो सुरा.
चारी रे खांदे
दे पारा गोसो चारी ना पुराण आयो सुरा.
ओ चारी रे खांदे पर गोचू
चारी न पुरण आयो छु.
चारीन बुरनायचू चारीन
आयो छु.
पहिलो नेत्रेम बेटो नेत्रेमय, दुसरो कंठेम बेटो, तिसरो हृदयम बेटो आणि चौथो नाभी स्थाने मय.
हा. हव. हा. वाह. हा. वाह. हा हा. वाह.
कोणी काय चारी रे खांदे पर गो
हव. गोसो चारी ना पुराण आयो सुरा.
चारी रे खांदे पारा गोतो
पारा चारी रे पुराणा छुरा.
ए औढा रे अंगुष्ठान
वा वा वा.
अंगुष्ठा चालो उदने ये देखन मन तुका
बोल बोल. रोतो चारीना पुराणा छुरा.
चारी रे खांदे पारा गोतो
खांदे पारा चारीना पुराणा छुरा.
ए संत उपमा दिने
वा वा वा. बोल बोल.
परमान लागो जने ये चारी रिवाळ कर चारी
बोल बोल. अरे चारीना पुराणा छुरा.
चारी रे खांदे पर
खांदे पारा गोतो चारीना पुराणा छुरा.
येन वर्ण खेतो संत
वा वा वा.
ओर कती लागे रे अंत ये वाते समजान कर
गोतो चारीना पुराणा छुरा.
चारी रे खांदे
खांदे पारा गोतो चारीना पुराणा छुरा.
ओ चारीर खांदे गोचू आणि चारीन बुर नायचू वो चार कुळ छ वो चार बुरावाळ कुळ छ हा चार जावाळ कुळ छ तो भजन्या
हा चारीन पुरण आहे ना आयो छु. कुण छ? हा हव. कुण छ? हव हा हव.
तो भजन्या न तर काय बरोबर केले रुपरियाळ येतेर वतन वतेर वत.
आहा. हवनी. हा
अरे विषयच कळ रोको नाही तमे ना
हा तो काही बोले वाळ छ.
काय बोले वाळतो तो उतराच कोणी येनी अवस्था लागी तभेना
हवनी. काही रे. बोल बोल.
जागृती सुसुमती भेना
बोल बोल.
तुरियाऊन मनी नको
चारीना पुराणा आयो सुरा.
चारी रे
खांदे पार गोतो चारीना पुराणा आयो सुरा.
ओ याला अवस्था लागी जागृती स्वप्नती सुस्मती आणि तुर्या आणि उन्मनी पाच अवस्था रे भ्या कोणी काय करण एवढी काय को चारीर खांदे गोचू चारीन हा उतराच कोणी येन वाचा लागी के रे संता
हा हव. वाह. हा. वा. हवरी. हा हव. काही हा चारीन पुरण आयो छु. हवनी. काही रे. वा वा वा.
वैखरी मध्ये मात
ए बोल बोल आल.
पसंती पर दूतो
चारी ना पुराणा हो सुरा खांदे पार को जो चारी ना पुराणा हो सुरा.
चारी रे ओ चार वाचा ये ना चार वाचा के काही चार वाचा के પછી वाचा आपण वैखरीती बोलाचा कोणी काय वाचा वैखरीती बोलाचा हे चार वाचा वैखरी मध्यमा पचंती परा हे चार वाचा लागीच.
हा हाव किरे हा वा हावनी हाव हा वा हा लागी र
कारण भजन को चारी रे खांदे पर गो
तो चारी ना पुराणा हो सुरा खांदे पार को जो चारी ना पुराणा हो सुरा.
चारी रे खांदे पर येन गुण लागे भिया भेन
वा वा
तम सत्व अंतर रेने ये गुण मसेना को
बोल बोल चारी ना पुराणा हो सुरा खांदे पार को जो चारी ना पुराणा हो सुरा.
चारी रे ओ करताळी अतरा बोलतोय मारो टाइम समाप्त वेगो छ आणि एर बादेम सूचक क्यू कारण आजो आजो नी दयाळू भजने में आजो
हा वा हावनी हा बोला.
सुखे दुखेरी गोरुरी खबर रे अरे सेवा जय सेवालाल, जय ईश्वर सिंग, जय रामराव बापू.
जय शिवा.